लहान बालकांसाठी सदाचार व संस्कार. सकाळी आईने किंवा कोणी वडील माणसाने हाक मारताच उठून बसावे. आळसात लोळत राहू नये. लगेच उद्योगाला लागावे. आळस हा माणसाचा फार मोठा शत्रू होय. नेहमी उद्योगात राहावे. आराम हराम है असे चाचा नेहरू म्हणत असत. हात पाय तोंड स्वच्छ धुवावे. देवाला नमस्कार करावा. वक्रतुंड म्हणावे. शौच मुखमार्जन झाल्यावर दूध किंवा चहा कॉफी घ्यावी. नंतर आंघोळीस जावे. आंघोळ म्हणजे डोक्यावर भराभरा पाणी ओतणे नव्हे, शरीर चोळून चोळून स्वच्छ करावे. आंघोळीने शरीर व मन दोन्हीही निर्मळ व्हायला हवीत. मासा नेहमी पाण्यात राहतो तरी त्याची घाण जात नाही, तसे आपले होऊ नये असे संत कबीर म्हणतात. स्वच्छ माणसे सर्वांनाच आवडतात. आंघोळीनंतर न चुकता श्री सूर्यनारायणाला नमस्कार घालावेत. सूर्य नमस्काराचा चमत्कार मोठा असतो. सूर्य शक्ती, बुद्धी व प्रकाश देतो. सूर्याला केलेला नमस्कार आपल्यालाच लाभदायक ठरतो. मन लावून अभ्यास करावा. अक्षर घोटून घोटून वळणदार बनवावे. वाईट अक्षर ही अपुऱ्या शिक्षणाची खूण आहे असे महात्मा गांधी म्हणत असत. वाचन मोठ्याने करावे म्हणजे काही चुका आढळल्यास जाणती माणसे दुरुस्त करतील. अभ्यासातील शंका अडचणी सोडवून घेण्यात कमीपणा नाही. अभ्यासातील कच्चेपणा गेला म्हणजे चांगले यश मिळते. वेळचे वेळी शाळेत जावे. शिक्षकांची आज्ञा पाळावी. आज्ञाधारक मुले सर्वांना आवडतात. खूप खावे प्यावे, खाऊन धष्टपुष्ट व्हावे. अन्न टाकून माजू नये. दही, दूध, तूप, लोणी खावे सदा मुलांनी. तैसे घडे करावे, खेळास ना चुकावे. घरातील कामे आनंदाने करावीत. सायंकाळी मजेने खेळ खेळावेत. भांडू नये. भांडणाने प्रेम नाहीसे होते, आपुलकी उरत नाही. सर्वांशी मिळून मिसळून वागणारी मुले लोकांना हवीहवीशी वाटतात. गरीब लुळी पांगळी माणसे यांना हसू नये, त्यांना मदत करावी. चांगल्या मित्रांची संगत धरावी. वडिलांची आज्ञा घेतल्या वाचून कोठे घरातून जाऊ नये. दिवे लागणी झाल्यावर हातपाय धुवून शुभं करोती म्हणावी. देवाला, आई वडिलांना नमस्कार करावा. वडील माणसांचे आशीर्वाद घ्यावेत. सर्वांबरोबर जेवणास बसावे. आपल्यामुळे इतरांचा खोळंबा करू नये.
जेवताना गोविंद गोविंद म्हणून देवाचे स्मरण करावे. अन्न देवासमान पूर्ण ब्रह्म आहे, त्याची हेळसांड करू नये. हवे तेवढे मागून घ्यावे, पण पानात टाकू नये. रात्रीच्या वेळी एका घासाने भुकी तो सुखी हे ध्यानात ठेवावे. रात्री जेवणानंतर शतपावली घालावी, म्हणजे अन्न पचते व अंगी लागते. शतपावली घालताना रोज एखादे स्तोत्र, श्लोक किंवा पाठांतर वडील माणसांकडून शिकून घ्यावे. पाठांतरामुळे ज्ञान वाढेल, दृष्टी विशाल होईल. शतपावलीनंतर शाळेत दिलेला अभ्यास राहिला असल्यास तो पूर्ण करावा. दफ्तर व्यवस्थित लावावे. गबाळेपणा नसावा. विद्येकडे दुर्लक्ष नसावे. विद्येमुळेच मनुष्याला जगात श्रेष्ठपणा मिळतो. रात्री फार जागून अभ्यास करू नये. लवकर निजे लवकर उठे, तया ज्ञान आरोग्य संपत्ती भेटे, हे लक्षात ठेवावे. झोपण्याच्या वेळी अंथरुणावर बसून हात जोडून देवाला नमस्कार करावा. दिवसभरात केलेली कामे आठवावी. झालेल्या चुका पुन्हा करणार नाही असे मनोमन देवाजीला सांगावे. चांगली शक्ती, सामर्थ्य, बुद्धी मागावी. सर्वांचे भले कर अशी त्याची प्रार्थना करून मग झोपी जावे. मित्रांनो, अशाच नवनवीन संस्कार आणि सदाचाराबद्दल माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.